नमस्कार.
नमस्कार.
कसं पाहता या निवडणुकीकडे? एकंदरीत कसं वातावरण आहे माळशिरस तालुक्यामध्ये? तुम्ही नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असता. एकंदरीत माळशिरस तालुक्यातील वातावरण कसं आहे? माळशिरस तालुक्यामध्ये या माळशिरस विधानसभेची निवडणूक लागली, एकंदरीत कसं वातावरण आहे? नेमकी माळशिरस तालुक्यात कोणाची हवा आहे, उत्तमराव जानकर का रामभाऊ सातपुते, काय वाटतं आपल्याला?
आता जी विधानसभा निवडणूक चालू आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. जोपर्यंत त्यांची उमेदवारी जाहीर नव्हती तोपर्यंत अनेक सर्वसामान्य लोक, जी या तालुक्यातली जनता सर्वसामान्य आहे, गरीब आहे, की ज्या लोकांना रामभाऊ सातपुते यांनी मदतीचा आधार दिला होता ती लोक नाराज होती. ज्या दिवशी त्यांची उमेदवारी फायनल झाली त्या दिवशीपासून या गोरगरीब जनतेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या तालुक्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीला एक वेगळी दिशा निर्माण झालेली आहे. या तालुक्यामध्ये जरी दोन गट वेगळे एकत्र झाले असले आणि ती लोक असे सांगत आहेत की आम्ही एकत्र झालो आहोत, दोन गट एकत्र आहेत, त्यामुळे आपण निवडून निश्चित येतोय, हे असं त्यांचं व्यक्तिगत म्हणणं आहे. परंतु या तालुक्यामधली जी जनता आहे, सर्वसामान्य जनता, या सर्वसामान्य जनतेसाठी रामभाऊ सातपुते यांनी जे काम केलेलं आहे, अगदी आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, रस्ते असतील, शेतकऱ्यांसाठी डीपीचं लाईटचा विषय असेल, त्याचप्रमाणे अनेक अशा गोष्टी आहेत की सभामंडप आहे, अनेक वेगवेगळ्या विकासाची कामं जी आहेत ह्या जनतेसाठी रामभाऊंनी केलेली आहेत. त्यामुळं जनता ही रामभाऊ सातपुते यांच्या सोबत आहे.
माळशिरस तालुक्यामध्ये अशी एक चर्चा आहे की एकीकडे दलित समाजातील उमेदवार आणि एकीकडे एक धनदांडग्या समाजातील उमेदवार आहे. कसं पाहता या निवडणुकीकडे?
आपल्या या तालुक्यामध्ये हा माळशिरस तालुका जो आहे तो अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे आणि या तालुक्यातील सर्व जनतेला माहित आहे की समोरचा उमेदवार जो आहे त्या समोरचा उमेदवार हा मूळ कुठल्या जातीचे आहेत हे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यातील जे तमाम आपला मातंग समाज आहे, होलार समाज आहे, बौद्ध समाज आहे, अनुसूचित जातीतील सर्व घटकातील जेवढे लोक आहेत हे सगळे लोक या ठिकाणी राम सातपुतेंच्या पाठीमागे उभे राहतील.
आता या निवडणुकीमध्ये जातीपातीचं राजकारण केलं जातंय. समाजामध्ये अशा अशा कास्टचा उमेदवार आहे, हे हा अशा अशा कास्टचा उमेदवार आहे असं बोललं जातंय. तुम्ही कसं पाहताय? तुम्ही एक मातंग समाजाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं तुम्हाला काय वाटतं, काय भावना आहेत तुमच्या?
निश्चितपणे एक मातंग समाजाचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मत हेच राहील की गेले या 5 वर्षामध्ये राम सातपुतेंनी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावरती आपला अनुसूचित जातीतला सगळी लोक, जे घटकातले लोक आहेत, जे मातंग समाज आहे तो इतर सगळी लोक हे राम सातपुतेंच्या पाठीमागेच राहतील. का तर राम सातपुतेंनी इतकं काम केलंय की ते काम प्रत्येक गावाची लिस्ट त्यांच्याजवळ आता सध्या आहे.
ज्या गावात जाईल त्या गावातली लिस्ट तिथे वाचून ते दाखवत आहेत. तर आपण एखादं काम सांगावं आणि त्यात आणखी बरेच सारी कामं खाली आहेत शिल्लक, अशी भरपूर कामं आहेत.
पण विरोधक म्हणतायत की हे रामभाऊ सातपुते जे लिस्ट वाचून दाखवत आहेत कामाची, ते हे त्यांनी त्यांचा पण सहभाग आहे त्यामध्ये म्हणून कसं पाहता?
निश्चितपणे आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय विजयदादांचा आशीर्वाद रामभाऊला आहेच हे आम्ही पण मान्य करतोय. परंतु आमचं एकच मत आहे, कामाचा माणूस आणि काम न करणारा माणूस यामध्ये आम्ही कामाचा माणूस निवडणार हे नक्की.
ठीक आहे.